अर्थव्यवस्थेच्या वेगवान वाटचालीमुळे देशात रोजगाराच्या मुबलक संधी, बेरोजगारीचं प्रमाण भविष्यात 3% खाली जाईल, मनसुख मांडविया यांनी लोकसभेत व्यक्त केला विश्वास. सरकारच्या अर्थसंकल्पात केवळ मुठभर व्यक्तींच्या कल्याणाचा विचार, सर्वसामान्यांवर अन्याय झाल्याचा विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांचा आरोप. दिल्लीमधल्या विद्यार्थ्यांच्या मृत्यूचे संसदेच्या दोन्ही सभागृहात पडसाद, शिकवणी वर्ग शिक्षणाचे नाही तर केवळ व्यवसायाची केंद्र बनल्याचं सांगत सभापतींकडून दुःख व्यक्त. दिल्लीमध्ये 3 विद्यार्थ्यांच्या मृत्यू प्रकरणी आणखी 5 जणांना अटक. राष्ट्रीय महिला आयोगाकडून घटनेची गंभीर दखल. महानगरपालिकेनं 13 बेकायदा शिकवणी वर्गांना ठोकलं टाळं. चीनसोबत आज भारताचे संबंध चांगले नाहीत. चीननं नियंत्रण रेषा आणि द्विपक्षीय करारांचा सन्मान केला तरच संबंध सुधारणं शक्य, एस जयशंकर यांचं प्रतिपादन. वर्ष 2026पर्यंत डिजिटल अर्थव्यवस्थेच्या देशाच्या जीडीपीत 1/5 योगदान असेल. भारत डिजिटल क्रांतीच्या क्षेत्रात अग्रस्थानी, रिझर्व्ह बँकेच्या चलन अहवालात नमूद. दिव्यांगांना कर्ज देण्याची मर्यादा 50,000 रुपयांवरून 2.5 लाख रुपये करणार, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची माहिती. आणि पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेत बॅडमिंटनपटू लक्ष्य सेनची पुढील फेरीत धडक, तर पुरुष हॉकीमध्ये उत्कंठावर्धक लढतीत अर्जेंटिनासोबतचा सामना सुटला बरोबरीत. नमस्कार.